गोड पदार्थ म्हटला की तो माझ्या आवडीचा विषय. तुम्हालाही माझ्यासारखे गोड पदार्थ आवडतात? चला मग आज आपण बनवूया गीताज किचनमध्ये kaju katli, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. यासाठी लागणार आहे एक वाटी काजू. तुम्ही येथे काजूचा तुकडा जरी वापरला तरी चालेल. त्याच वाटीच्या प्रमाणाने मी येथे तीन भागापैकी एक भाग साखर घेतली आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ते अगदी अचूक वापरायचं आहे. काजू व्यवस्थित मिक्सरमध्ये मी दळून घेतलेला आहे आणि त्याला चाळून देखील घेतलेला आहे. यात मी साखर टाकणार आहे. आपण पाक तयार करून घेणार आहोत. जेवढी साखर तेवढंच पाणी मी यात घातलेलं आहे किंवा साखर बुडेल इतकंच पाणी तुम्ही घ्यायचं आहे. पाक तयार करण्यासाठी जाड बुडाचं कुठलंही भांडं तुम्ही वापरू शकतात. अगदी पाच मिनिटात आपला हा पाक तयार झालेला आहे. आपण बोटाला लावून बघूया. चिकटपणा आला की समजायचा आपला पाक तयार आहे. येथे आपण दळून घेतलेलं जी काजूची पूड आहे ती मिक्स करणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. काजूमध्ये ओलसरपणा असेल तर तुम्ही उन्हात तो वाळून मग त्याची पूड तयार करायची आहे. काजू व्यवस्थित दळला गेला की आपली kaju katli एकदम छान तयार होते. येथे तुम्ही बघू शकता सारखं याला ढवळायचं आहे. व्यवस्थित मिश्रण ढवळत राहिलं की ते खाली लागणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी kaju katli बनवत आहे. येथे मात्र गॅस आपल्याला बंद करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपलं मिश्रण घट्ट होतं तेव्हा तेव्हा क्षणाचा विलंब न करता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. यात मी घातला आहे एक चमचा साजूक तूप. व्यवस्थित आता हे पण मिक्स करून घेणार आहे. यामुळे kaju katli चमकदार आणि चवदार होते. तुम्ही बघू शकताय आता मिश्रण जे आहे ते गोळ्यामध्ये रूपांतर होत आहे किंवा मग आपलं जे मिश्रण आहे ते कढईची कडा सोडत आहे. येथे समजायचं की आपलं जे मिश्रण आहे ते काजू कतलीसाठी एकदम परफेक्ट आहे. येथे लगेच गॅस बंद करायचा आहे. तयार झालेलं मिश्रण मी बटर पेपरमध्ये घेतलेलं आहे. व्यवस्थित याला मी मळून घेणार आहे गरम असतानाच. अगदी हलक्या हाताने तुम्ही बघू शकता. आता याची मी पोळी लाटून घेतलेली आहे.
व्यवस्थित कट याला करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता. आवडत असेल तर चांदीचा वर्कसुद्धा तुम्ही लावू शकता. अगदी मऊसूत अशी आपली काजू कतली तयार झालेली आहे. खायलाही एकदम चवदार अशी. सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी काजू कतली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.